चांगली वाटा ना
कलर चांगला आहे.
का हळदीला घातल्या आणि हा
नाही तसं काय आजकाल कोणी घालायला.
बघ आणखीन केक डेकोरेशनसाठी काय आहे का?
वेलला देऊ ना?
नाही ना, चॉकलेट एक याच्यामध्ये मल्टी कलर मध्ये नाही का अशा कलर मध्ये?
नाही.
म्हणजे प्रक्षिताला खूप जास्त आम्ही लाडवून ठेवले अशा काही कमेंट आल्या. तर बिहाइंड the scene जे आहेत ना ते प्रियांना माहिती आहेत. सांग बरं रे तुझं. मुलींचे लाड पुरवण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो, ती एक कमेंट मला आवडली. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, शॉपिंगचा होता बड्डेच्या, प्रक्षिताचा बड्डे आहे तर त्याची शॉपिंग केली प्रक्षिताच्या बड्डेची. आली बघा ती आत्ता शाळेतून. मी मुद्दाम वरती आली कारण की आवाज क्लिअर येत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये बराच आवाज थोडासा खरखर आला, साफ साफ नाही आला. त्याच्यामुळे प्रक्षिता आता आलीच बघा, लगेच आवाज ऐकलं की, त्याच्यामुळे थोडंसं वरी यावं म्हणलं आणि आवाज क्लिअर येईल तुम्हाला. तर कालची शॉपिंग जी आहे ती अर्धवटच झाली बघा, पूर्ण काही झाली नाही. कपडे वगैरे घेतले, तिला लागणाऱ्या काही गोष्टी घेतल्या आणि आता राहिलेलं आहे केकचं सामान आणायचं आणि काही साड्या पण बघायच्यात मला. सो साड्या काही एखादी मला पाहिजे आणि एक आणखीन घ्यायची, ती कशासाठी तर नंतर कळेल तुम्हाला, सांगते मी हळूहळू स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी. आणि आई पण आलेली आहे कारण की पल्लवी आता माहेरी गेली, सो त्याच्यामुळे मला ना कामाचा जरा लोड जास्तच आहे. सॉरी, काम मी घरीच करते. आली बघा वरी, घरीच असते. आमच्या तर बाई वगैरे सध्या काही लावलेली नाही. इथं किरायाचं घर आहे ना, त्याच्यामुळे ना थोडीशी अडचण आहे, तर सगळं काम घरीच करावं लागतं. आणि माहेरजवळ असल्यामुळे ना त्याचा चांगलाच फायदा होतो. आईला कॉल केले की आई लगेच येते. काल कॉल केला होता आईला, आई सायंकाळी आली, पण आज परत तिला जायचं आहे कारण की घरची पण सोय लावावं लागते व्यवस्थित, सगळं जेवायला वगैरे पप्पा असतात घरी तर ते बघावं लागतंय. त्याच्यामुळे आज पण परत जाणार आहे ती लगेच. आता राहिलेली जी शॉपिंग आहे म्हणलं म्हणजे मार्केटमध्ये जायचं आहे मला, मी ना आई दोघी जणी जातो तिकडून, मग घेणार सगळं मी. आई मग तिकडे जाईल घरी आणि मग मी इकडे येईल.
दोघी जणी नाही, एकी जणी.
तिघी जणी. हां तू पण आहेस ना का? तिघी जणी, आमचा छोटा पार्टनर नाही का?
नाही नाही नाही, मी माझं टीव्ही बघते तुम्ही.
तुला नाही यायचं ना? बघते घरी एकटी राहते, चाचू जाणार आहेत बाहेर, राहतेस का तू?
हं. हं.
तर बघूया, आली तर तिला घेते, नाहीतर मग जाऊत आई मी दोघी जणी जाई जातो. तर बघा कंटिन्यू आज.
मम्मा बघ, मी खूप हे बघ ना, हे बघ ना.
हां खूप छान ड्रॉइंग बघू दे कशी केली कलरिंग, काय केलं इकडे येऊन दाखव व्यवस्थित क्लिअर, उन्हानं दिसून झालं.
थांब.
दाखव पटकन, वेळ नाही मला, उशीर व्हायला, आई वाट बघत असेल.
आलं.
हां पॅरेटला कलर केला, वा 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 छान.
आतून कलर
किती एका दिवसात सगळं बुक हे करून टाकते का काय?
नाही, सगळं नाही.
मोर, हे इकडं मोर आणि इकडं हरण.
मम्मा मला इकडं येल्लो चांगलं दिसलं म्हणून.
तू नाही केला बरं. तर चला आता लगेच जाते.
मम्मा मी टीव्ही बघायला.
इतका कसं यायलाय घरी? रोज घरी येते, घरी असंच येते का?
हो, लई आहे. हम्म.
आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, मी थोडीशी क्लिप दाखवली होती, त्याच्यामध्ये ना आईला वात आला होता हाताला. ते आता सध्या तिला ना बराच प्रॉब्लेम व्हायला आहे, जसं की रोज होत नाही म्हणाली ती घरी. तिकडं काही घरी फरशी नाही अशी, ही जे फरशी असते इथलची ही टाईल्स, तर त्याच्यामुळे ते होते म्हणाली जास्त इथं आल्यामुळं. जेवता जेवता तिला तीन ते चार वेळेस तसा वात आलाय. जर काय याच्याबद्दल कोणाला इन्फॉर्मेशन असेल, काही माहिती असेल त्याच्यावर काही इलाज करायचा, तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, सजेस्ट करा. कारण की तिला सध्या नाही इथं आल्याच्या नंतरच व्हायलेच, तरी घरी इथं आले ना ती पायामध्ये सॉक्स वगैरे घालते. मला सुद्धा ती सारखं सांगत राहते की तुझ्या पायामध्ये सॉक्स वगैरे घाल, कारण की ह्या फरशीमुळे ना वात येते असं तिचं म्हणणं आहे. आणि ती म्हणजे तिचा अनुभव ती शेअर करते आमच्यासोबत. त्याच्यामुळे ना तुम्हाला जर का काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा त्या वाताबद्दल. तिला जेवत्या वेळेस तीन चार वेळेस असं झालं, ते हात सारखा असा बोटं हे वाकडे होऊ लागली जेवत्या वेळेस, तसं थांबावं लागलं तिला पाच दहा मिनिट, आणि नंतर मग ती जेवण करू लागली. तर असेल काय तुमच्याकडे घरगुती उपाय वगैरे किंवा त्याच्यावर काही इलाज, तर कमेंटमध्ये मला नक्की सजेस्ट करा, मी तिला सांगेल मग त्याचा तसा उपाय करायला. घरी एवढा होत नाही म्हणली, कधी कधीच येते एखाद्या वेळेस वात, पण इथं आल्याच्या नंतर ते जास्तच झालाय. तर चला आता निघते आणि सजेस्ट करा मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही.
असंच घेतली ती.
ठीक आहे, कशी वाटायची? तिचा रेट काय?
साडेसात साडेआठशे रुपये.
साडेआठशे.
छान वाटेल का? नाही काहून ग?
जिमीचू मध्ये
हा
नको जिमीची मला. असं कसं कपडा येतो? जिमीची थोडी,
ते नाही, ही
काय म्हणलं ते खालचं
जिमीची नाही. हां
कॉटन.
ते ते प्लेन मध्ये आलं होतं ते
ह्याच्यामध्ये कलर आहे का?
ते काय ग्रीन कलर येतो ते.
हे ग्रीन. हां,
हा
दोनच कलर त्याच्यात.
हो, दोन गेले ते.
दोनच
चार कलर.
हे कलर झाला की असा? हे असं आताच घेतला दिवाळीला. कलर कलर असं.
आणल्या होता.
ही चांगली वाटेल का? हे आवडेल तुला?
पोरी सोरीची चॉईस वेगळी राहते का? तुमची चॉईस वेगळी.
<laughs>
चॉईस मध्ये फरक आहे ना. आता त्यांना काहीतरी वेगळं फॅन्सी आवडायले.
हा, त्याला असंच आवडते कलर,
हा
असंच म्हणतात ग माय पोपटी हिरवा. याच्यामध्ये बघा ना कलर असेल. झाले एवढेच आहेत याच्यात.
कशात मध्ये
हा ठीक आहे.
हे नको ना.
तुझा कसा डम डिम कलर वाटायला की ग.
अगं पण आरामशीर असं वजनदार आहे एक ना
हा नव्हता ना, हा चांगला आहे.
तिथे आरसा वगैरे आहे का? ही आवडली बघ मला, स्टँडर्ड वाटायला, स्टँडर्ड वाटायली.
हा कुठली आवडली?
हा कलर चांगला दिसेल का हळदीला घातल्यावर?
हम्म. हो.
हा
नाही तसं काय आजकाल कोणी घालायला
बघ, तुझ्या ब्लाऊज कोणचा येईल?
प्लेन सारखंच आहे.
सेमच आहे पिवळं?
सारखंच आहे.
नाही, ते मल्टी कलरच आहे. हे वेगळं आहे की रे? ग्रीन म्हणला की ह्याच्यामध्ये ग्रीन.
चोवीसशे पन्नास. नाही ते ग्रीन नाही,
हा
चोवीसशे पन्नास आहे.
ग्रीन गेला काय?
चांगली वाटा ना?
कलर चांगला आहे ना.
हम्म. हिरवा आहे.
कपडा कसा वाटेल? हिरवा आहे ना,
डोलामध्ये
किती मध्ये ते बी ते बी जाते वरलं.
नरम. आ नाही जाते, वर्क आहे, कलर नाही.
वर्क आहे ही, वर्क आहे
हा हे बघ, हे हे असं वर्क आहे.
हम्म.
पूर्ण, अशी डिझाईन आहे.
हा तेच नाही, तिला वाटलं प्रिंटच आहे काय की.
हा
प्रिंट नाही दिसायला तसं, पण प्रिंट नाही.
जात नाही.
हम्म हम्म
जात नाही.
हम्म, छान. ब्लाऊजवर पण वर्क आहे.
आपल्याला दाखवायला आवडत नाही, दुसऱ्याच आवडत.
काय सिंगल
हा समोरच चांगला दिसत.
हेच तर दुसरीकडे असलं असतं अजून.
त्या इकडे आल्या होत्या हे बघून साड्या.
सिंगल.
काय?
Premix
vanilla chocolate.
Chocolate
दुसरं
व्हिप क्रीम
दुसरं
आणखी केक डेकोरेशनसाठी काय आहे का?
व्हॅनिला देऊ ना?
नाही नाही, चॉकलेट चॉकलेट
काय
तुम्हाला दाखवते एक हा ते वाले ते तिथं दिसत ना स्टिकचे.
स्टिक वाले आहे
हा गोल्डन मध्ये नाहीत का?
नाही, गोल्डन मध्ये नाही आहे.
अच्छा, रिमूव्ह करायचे ना हे? पेपरचे आहेत ना? पेपरचे आहेत ना?
पेपरचे
ते शुगरवाले पण निघालेत की ते नाहीत का?
शुगरवाले आहेत ना, शुगरवाले, शुगर इथे पण
हिटेबल आहे ते. अच्छा, मल्टी कलरमध्ये हे घेऊ का? हे हे कितीला आहे?
एकशे तीस.
बापरे. आणि हे स्टिकवाले
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाचे एक. याच्यामध्ये मल्टी कलरमध्ये नाही का? अशा कलरमध्ये नाही हेच आहे.
नाही.
आणि हे कितीला?
पन्नास.
आणि व्हाईटवाले
पन्नास.
हे घेते मी. द्या ना एक. सहा सहा नंबर द्या, सिक्स
मला स्कॅन मारले.
मध्ये दिसायला तसं गोल नाहीत का मल्टी कलर मध्ये असे असे गोल? हा नाही बघा बरं
नाही. एक मिनिट, असेल.
बलून मध्ये असतं ना गोल.
है ना.
तसं तर मार्केटमध्ये यायचं असलं ना सगळ्या बारीक सारीक गोष्टीची मी लिस्ट करून घेऊन येत असते, पण कधी कधी लक्ष नाही राहत तर गडबडीत तसंच यावं लागतं. आणि इथे आल्याच्यानंतर मग आठवून आठवून सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. तर मेडिकलवरती मामाच्या काही टॅबलेट घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. त्याच्यानंतर मग थोडंसं रिफ्रेशमेंटसाठी इथे ज्यूस घेतला आम्ही. आणि मग आई गेली इथून गावाकडे आणि मी आले मग घरी. तर आता घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर अगोदर चहा, कारण की बाहेर गेले की डोकं दुखते माझं आधी, त्याच्यामुळे आले आले अगोदर फ्रेश व्हायचा आणि चहा घ्यायचा. चहा घेते आता. आणि तसं तर मी तुम्हाला म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सा-, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डॉल केक बनवायचा म्हणून, पण नंतर लक्षात आलं की डॉल केक बनवायला त्याचा जो टीन आहे तो लागतो, सगळ्या प्रॉपर सगळ्या गोष्टी पाहिजेत, तर त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं. आणि अशा साध्या टीनमधला सुद्धा डॉल केक व्यवस्थित म्हणजे क-, बघितला मी तशा पण, पण ते ना तेवढा छान नाही दिसणार, त्याच्यामुळे मग डॉल केक कॅन्सल केलं. आणि आता दुसऱ्या डिझाईनमध्ये काहीतरी वेगळं बनवावं म्हणलं. आणि त्या शॉपवरती ना पाहिजे तशा सगळ्या डेकोरेटिव्ह आयटम जे आहेत ते भेटले नाहीत, जसं की तुम्हाला मी म्हणलंच होतं की भेटताल का नाही सांगता येत नाही तुमच्या शॉपमध्ये, आणि हवे तेवढे काही भेटले नाहीत, फक्त हां बटरफ्लाय तेवढे भेटले. चला तुम्हाला दाखवते आता काय काय शॉपिंग केली. तर आधी चहा घेते आणि नंतर दाखवते. केला होता त्याच्यावरती बऱ्याच कमेंट आल्यात बघा. अं, त्याच्यामध्ये ना अं, म्हणजे प्रक्षिताला खूप जास्त आम्ही लाडवून ठेवले अशा काही कमेंट आल्यात. तर बिहाइंड the scene जे आहेत ना ते प्रियांना माहिती आहेत. सांग बरं रे तू जरा, सांग ना आता कसं सांग लागला.
नाही. मम्मा मारते.
<laughs> रियालिटी सगळ्यांची म्हणजे जे आहे ते दाखवलं ते दा आहे तसंच, पण एवढं पण नाही की जास्त आम्ही तिचा लाड करतो म्हणून म्हणल्या त्या गोष्टी भेटतात. हो का, आता बड्डे आहे म्हणल्यावर काही गोष्टी मनासारख्या कराव्याच लागतात. पण काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही तिचा जरा जास्तच लाड करतो म्हणून, खूप जास्त सहा वर्षाच्या मानानं ती थोडीशी बोलती लाडानं वगैरे, त्याच्यामुळे लेकराचा ना लाड येते. आणि मेन म्हणजे जास्त मुलीचा थोडंसं जरी ती लाडानं बोलली, असं गोडीनं बोलली की माणसाला ना लगेच पिघळून जाते. याच्या
पिघळून जाते मला नाही पिघळलेलं.
अरे म्हणजे कळालं ना?
कळालं.
हां, तुला नाही कळालं, तुला नंतर कळलं, तू मोठी झाल्यावर कळत.
मला नाही कळलं. तुला कळलं ना? लग्न झालं.
तर एवढा पण जास्त अति लाड नाही करत आम्ही, दोन्ही पण बाजू सेम असतात. आता पुन्हा कमेंट येतात की तुम्ही लेकरांना मारता का म्हणून, तर असं कधी कधी एखादा एखादी चाफट पण मारावी लागते. सो आहेत त्या गोष्टी. आणि परत तर जाता वेळेस आम्ही दोघे जणी सोबत गेलो होतो, पण येत्या वेळेस आई काय आली नाही सोबत, आई गेली गावाकडे आणि मग मी आले इकडं सगळे शॉपिंग वगैरे करून झाल्याच्या नंतर. तर चला दाखवते तुम्हाला काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आणि दुसरी एक कमेंट आली होती की त्या तर आल्या होत्या की तुम्ही जास्त लाड करता म्हणून प्रक्षिताचा, जरा जास्त सहा वर्षाची आहे म्हणल्या जरा अतिच लाड करता तिचा. तर आणि दुसरी एक आणखीन एक कमेंट छान आली होती की मुलींचे लाड पुरवण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो, ती एक कमेंट मला आवडली. तर चला दाखवते तुम्हाला शॉपिंग काय केली तर. आणि सगळ्यात सुरुवातीला दाखवते केकचं दाखवते, पहिल्यांदा हे दाखवते व्हिप क्रीम, सनरिचची ही व्हिप क्रीम घेतलेली आहे, एकशे सत्तरला का काहीतरी दिली त्यांनी. आणि याच्यामध्ये चार केक अर्धा अर्धा किलोच्या आरामात होतात. त्याच्यानंतर हे प्रीमिक्स घेतले. आता प्रीमिक्सचं ब्रँड बऱ्याच जणी विचारतात मला की कुठल्या ब्रँडचं प्रीमिक्स वापरता तुम्ही, तर हे याला ब्रँड वगैरे काहीच नाही, अशी सिम्पल पॅकिंग आहे त्याची, नाव काहीच नाही याच्यावरती. त्यांना फक्त चॉकलेट प्रीमिक्स द्या म्हणलं, त्यांनी हे दिले. कुठल्याच ब्रँडचं याच्या अगोदर पण मी नाही वापरलं, हेच बऱ्याचदा मी तिथून आणलेलं आहे आणि वापरलं सुद्धा, एकदम छान क्वालिटी आहे, छान केक होतो याचा. त्याच्यानंतर हे शुगर बॉल्स जे की व्हाईटवाले आहेत, याच्या घरी आहेत एक दुसरे गोल्डन कलरचे आहेत, पण त्याची स्मेल ना थोडीशी डार्क येते, जसं नेल पेंटची कशी स्मेल येते त्या टाईपमध्ये. हे व्हाईट कलरचे जे शुगर बॉल्स असतात ना त्याची स्मेल वगैरे काहीच येत नाही, पण ते जे कलरचे आपण यूज करतो ना त्याची वेगळी स्मेल येते. बऱ्याच व्हरायटीमध्ये शुगर बॉल्स होते, कलर कलरचे वेगळे आणखी वेगवेगळे, पण व्हाईट कलरचे मला पाहिजे होते त्याच्यामुळे हेच घेतले मग मी. आणि कुठल्या पण केकवरती टाकायला हे छान दिसतात. आणि डेकोरेशनचे पाहिजे तसे तिथे आयटम काही मला भेटले नाही, बरेच मी बघितले, मला बॉल्समध्ये पाहिजे होते किंवा मग फ्लावरमध्ये भेटले तर ते पाहिजे होते, पण काहीच नाही भेटलं. हार्ट शेपमध्ये होते ते, हार्ट शेपमध्ये असतं ना ते केकमध्ये फक्त आर्टिफिशियल ज्या वस्तू असतात त्या सिल्वर कलरमध्ये होत्या, पण ते पाहिजे होते मला, बॉलमध्ये पाहिजे होते मल्टी कलरमध्ये, पण ते काही नाही भेटलं. आणि हे फक्त बटरफ्लाय भेटले बघा, हे असेवाले, जे की फक्त लावायचे आणि वापरणं झाले की टाकून द्यायचे किंवा मग तेच परत यूज करायचे असेल तर करू शकतो आपण. हे इटेबल नाही, असेच आहेत हे पेपरचे. तर पन्नास रुपयाला हे पॅकेट भेटले. आणि दुसरे इटेबल होते जे की शुगरचे होते, एकशे तीस रुपयाला पॅकेट होतं, सेम एवढेच क्वांटिटी होती त्याची, त्याला फक्त स्टिक नव्हत्या, फक्त बटरफ्लाय होते. ते घेतले नाही मी मुद्दाम, कारण की ते लावल्याच्या नंतर मग लेकरं पण खातात, त्याला कलर वगैरे लावलेला असतो म्हणून, एकतर महाग पण होते आणि खायला पण चांगले नसतात म्हणून त्याच्यामुळे ते नाही घेतले मी, हेच बरे पडतात म्हणलं हेच घेतले मी. हे शुगर बॉल्स जे आहे हे पण पन्नास रुपयालाच भेटले. आणि प्रीमिक्स भेटले एकशे वीस रुपयाला.
त्याच्यानंतर हे चॉकलेटचं कंपाऊंड, डार्क डार्क कंपाऊंड आहे, हे एकशे ऐंशी रुपयाला भेटलंय, पाचशे ग्रॅमचं. सो प्रक्षिताचं म्हणणं आहे की चॉकलेट फ्लेवरचा केक बनव म्हणून, त्याच्यामुळे मग हे चॉकलेटचं जर का काम पडलं तर हे वापरता येईल, त्याच्यामुळे मग मी चॉकलेट फ्लेवरचंच प्रीमिक्स पण आणले. आणि डेकोरेशनसाठी जास्त काही वस्तू नाही आणले मी, फक्त हे मल्टी कलरचे बलून आणले, त्याच्यामध्ये सगळ्या कलरचे बलून आहेत, हे एक आणलं. आणि बॅकग्राऊंडसाठी हे सिल्वरचं झिरमाळ्या म्हणायला काय म्हणतात तर हे आणले मी. आणि नाव जे आहे हॅपी बर्थडे ते आहे, त्याच्यामुळे ते नाव वगैरे काही नाही आणलं मी, ते आहे माझ्याकडे ऑलरेडी. आणि जे नंबर आणायचा होता मला स्टिक स्टिक लावलेला नंबर असते, त्याच्यामध्ये सिक्स नंबर काही भेटला नाही, त्याच्यामुळे ते पण नाही आणला. मग तिथे बऱ्याच गोष्टी पाहिजे तशा काही भेटल्या नाही मला. जसं की आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, आता इथलच्या मार्केटमध्ये भेटणं खूप अवघड आहे, सगळ्या पाहिजे तशा ऑनलाईन सगळ्या गोष्टी भेटतात, पण मला वाटलं इथं भेटतील केल्याच्या नंतर, पण जाऊ दे आता. त्याच्यानंतर झालं आता हे केकचं आणि थोडंसं डेकोरेशनचं दाखवलं. आता साडी साडी दाखवते तुम्हाला. मी सगळी अशी खोलून ठेवली बघा, कारण की आल्या आल्या आपल्या बायकांना ना अगोदर तेच काम असतं, साडी कशी आहे ते बघण्याचं. तर अगोदर मी हेच बघितलं, साडी सगळी उचलून बघितली आणि घालून पण बघितली अशी अंगावरती टाकून कशी दिसायली म्हणून. तर आवडली मला, खूप जास्त आवडली. फक्त थोडंसं असं वाटलं की मला ही बऱ्याचदा माझ्यासोबत तसं होतं, बऱ्याच साड्यामध्ये जेव्हा मी घालते ना ती घोट्याच्या वरतीच येते, काटापदराच्या साड्या तर तसंच होतं, हाईटमुळे थोडासा प्रॉब्लेम आहे त्या साडीचा. आणि हे बघा, हे आहे ब्लाऊज, जे की पूर्ण याच्यावरती जरी वर्क आहे. सो छान आहे साडी, कपडा वगैरे सगळं छान आहे. स्लीव्जवरती अशी जरीचं वर्क आहे पूर्ण स्लीव्जवरती, आणि हे मागं आणि पुढे म्हणजे बॅक साईडला आणि समोर फ्रंट साईडला सुद्धा डिझाईन आहे पूर्ण अशी ब्लाऊजवरती. त्याच्यानंतर हे नेस्ता पदर आणि पूर्ण साडी अशी आहे. आता वरी मला पुरणार नाही म्हणून इथं ना थोडंसं हे आहे ॲडजस्ट केलेलं, हे फोल्ड करून इथं स्टिच केलेलं आहे, ती शिलाई मी उसवणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी हाईटला मला पुरल. आता साडी आवडल्याच्या नंतर थोडासा जुगाड करावाच लागते. तर अशी पूर्ण साडी आहे बघा, आणि याचा पदर दाखवते, पदर असा आहे. तर मरून कलरमध्ये आहे, आवडली मला. मरून कलरमध्ये आणखीन एक साडी आहे माझ्या माझ्याकडे काठपदराची, जी की मी आता एका लग्नाला घातली होती. आणि हे एक दुसरा कलर. तर कशी वाटली साडी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, कारण की आता जास्त व्हिडिओ मोठा नाही करत, उशीर झाला स्वयंपाक. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.